आता तुम्ही मतदान करण्यासाठी आलात, पहिल्यांदा तुमची ओळख सांगा मला. तुम्ही कुठल्या मतदारसंघातून आणि तुमचं नाव काय नेमकं?
माझं पूर्ण नाव मोहित गुरुदत्त गायकवाड.
माझं नाव आदित्य आदित्य अभयकुमार जाधव, मध्य विधानसभा.
मध्यमधून.
मध्य विधानसभेमध्ये मतदान करण्यासाठी आलात, अं, म्हणजे तुम्ही युवक वर्ग आहेत आता, बरोबर आहे?
मतदान करण्यासाठी आलो. युवक वर्ग आहे, बरोबर आहे.
कसं वाटलं तुम्हाला मतदान करून, कसं वाटलं?
मतदान करून अ, युवक पोरं यांचं प्रेरणास्थान.
युवकांचं प्रेरणास्थान सध्याला आपले लाडके उमेदवार.
मी तुम्हाला काय म्हणलं, मतदान कसं करून नाही ना, उमे उमेदवाराचं नाव घ्यायचं नाही म्हणतोय मी, तसं म्हणत नाही तुम्हाला, उमेदवाराचं नाव घ्या ना तसं नाही म्हणत आहे, पण तुम्हाला मतदान करून कसं वाटलं, बरं वाटलं का?
नाव घ्यायचं, उमेदवाराचं नाव घ्यायचं.
मतदान करून लोकशाहीचा हा लोकशाहीचा हक्क
मतदान लोकशाहीचा हक्क बजावण्यात आला.
हे प्रत्येकाचा म्हणजे तुमचा हक्क तुम्ही
बजावला आलो आम्ही.
हा हक्क
तुमचा हक्क बजावला.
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 पूर्वी काय झालं, काही युवक म्हणजे घराच्या बाहेर पडतच नव्हते मतदानासाठी.
काही युवक घराच्या बाहेर पडत नव्हते.
तुम्हाला काय वाटतं की प्रत्येकाने युवकांनी,
प्रत्येकाने मतदानाचा हक्क बजावला पाहिजे.
ताई, भाऊ, अक्का, आई, आजोबा, आजी ह्यांनी सर्वांनी बाहेर येऊन मतदान करायला पाहिजे?
आणि युवकांनी बाहेर येऊन, युवकांनी,
म्हणजे हा
मतदानाचा हक्क बजावला
सिनियर
मेसेज तुम्ही
पाहिजे.
सिटीजन सगळ्यांनी बाहेर येऊन, हा
सर्वांसाठी देणार आहे.
सर्वांसाठी आहे.
सगळ्यांसाठी बाहेर येऊन मतदानाचा हक्क बजावे.
सर्वसामान्य नागरिकांनी प्रत्येकाचा हक्क बजावलाच पाहिजे.
हम्म. आणि हे आपलं हक्काचं मत आहे, म्हणजे कोणाचं विकलेलं किंवा
हक्काचं मत आहे.
विकणार नाही आहे.
आपल्याला
विकत घेतलेलं नाही आहे.
हक्काचं स्वाभिमानी मत आहे.
प्रेरणा.
Thank you, धन्यवाद. तुम्ही नेमके मतदार अ, कुठल्या संघातले आहेत?
मी मध्यमधला
मध्यमधलं. नाव काय तुमचं?
नारायण भगवान जाधव.
तुमचं नाव काय?
चंदा काळे.
हं, तुम्ही इथं मतदान करण्यासाठी आलात, कसं वाटतंय तुम्हाला? जर अ, मतदान करण्यासाठी घराच्या बाहेर तुम्ही स्वतःच्या जबाबदारीने आलात, बाकींसाठी काय मॅसेज देऊ शकता का? कारण प्रत्येकाने यायला पाहिजे आता मतदान करण्यासाठी वगैरे.
हां, प्रत्येकाने यावं आणि मतदान करावं आणि या लागलेत आणि चांगला प्रतिसाद मिळा लागलाय.
आणि तुम्हाला कसं वा- पाहिजे की बाबा तुम्ही जे मतदान केलं आहे, एक विश्वासाचं एक प्रतीक केलं आहे तुम्ही, तुमचं एक मतदान सर्वात महत्त्वाचं आहे सध्या.
आणि ते मतदान हे श्रेष्ठ आहे म्हणूनच आम्ही लोकांनासुद्धा जनजागृती करण्याचा प्रयत्न करतो आणि लोकंसुद्धा त्याला प्रतिसाद देऊन आणि भव्य.
हम्म. तुम्ही आता मध्यमध्ये किती वर्ष झाले इथे राहता इथं?
मी बघा तसं बघायला गेलं म्हणजे आधी आमचा हे उत्तर सोलापूर तालुक्याचा मतदारसंघ होता आणि दोन हजार नऊपासून मध्य विधानसभा मतदारसंघ हे नवीन मतदारसंघ झालेला आहे.
हम्म.
त्यात आम्ही समाविष्ट होऊन दोन हजार नऊपासून आम्ही मध्यमध्ये मतदार आहोत.
हम्म, हम्म. तुम्हाला मतदान केल्यानंतर कसं वाटलं, म्हणजे समाधान वाटलं का एकदम?
एकदम समाधानी.
समाधान वाटला, एकदम समाधान वाटला.
समाधान वाटलंय, म्हणजे तुमच्या आवडीच्या नेत्याला दिलंय म्हणायचं.
हो.
हो हो,
मग तुम्हाला जे पाहिजे ते. <coughs> कोणी दबाव वगैरे घालण्याचा प्रयत्न किंवा गोंधळ वगैरे झाला नाही ना?
काय नाही,
काय नाही काय,
नाही, शांततेने
शांत रीतीने. हो, शांत,
एकदम शांततेने मतदान होत आहे आणि झालेलं आहे.
शांतरीतीने मतदान एकदम व्यवस्थित पार पडलंय आपल्या भागात मध्यमध्ये.
एकदम व्यवस्थित पार पडलेला आहे.
धन्यवाद.